आवर्जून पहा. निरोगी आरोग्यासाठी कामाला येतील अशा महत्त्वपूर्ण गोष्टी. नंबर 1, मधुमेह आणि सांधेदुखीपासून आराम मिळवण्यासाठी रोज मेथीचे सेवन करा. नंबर 2, जर तुम्हाला तुमच्या दातांना कीड लागण्यापासून वाचवायचे असेल तर रोज रात्री झोपण्यापूर्वी कोमट पाण्यात थोडेसे काळे मीठ मिसळून गुळण्या करा. नंबर 3, चेहऱ्यावरील सनबर्नचे डाग दूर करण्यासाठी बेसनमध्ये थोडी हळद मिसळून चेहऱ्यावर लावा आणि कोरडे झाल्यावर चेहरा धुवा. नंबर 4, तोंड धुतल्यानंतर किंवा अंघोळीनंतर चेहऱ्याच्या त्वचेवर जास्त टॉवेल घासल्याने तुमच्या त्वचेला हानी पोहोचू शकते. नंबर 5, जर तुम्हाला तुमचे वजन कमी करायचे असेल तर कारल्याची भाजी उत्कृष्ट आहे. नंबर 6, रात्री बटाटे खाऊ नका, त्यामुळे मूळव्याधाची समस्या होऊ शकते. नंबर 7, मानसिक दुर्बलतेसाठी कच्चे नारळ खूप फायदेशीर आहे. नंबर 8, सांधेदुखीपासून बचाव करण्यासाठी कडुलिंबाच्या पानांनी मसाज करा. नंबर 9, मोहरीच्या तेलात तुरटी मिसळून केसांना लावल्याने केस मजबूत, दाट आणि चमकदार होतात आणि त्वचेवर लावल्याने त्वचेचा संसर्गही टाळता येतो. नंबर 10, शरीरात पाण्याच्या कमतरतेमुळे काळी वर्तुळे होतात, त्यामुळे दिवसातून 8 ते 10 ग्लास पाणी प्या. जास्त पाणी प्यायल्याने शरीर हायड्रेट राहते. नंबर 11, तुळशीच्या पानांचा रस पिल्याने सर्दी खोकल्यापासून आराम मिळतो. नंबर 12, जर तुम्ही कंबरदुखीच्या समस्येने त्रस्त असाल तर रोज दुपारी पाण्यासोबत थोडी काळी मिरी पावडर सेवन केल्याने दुखण्यापासून आराम मिळतो. नंबर 14, रात्री झोपण्यापूर्वी पायाला मसाज केल्याने आजार टळतात आणि चांगली झोप येण्यासही मदत होते. नंबर 15, रात्री नाभीत खोबरेल तेल किंवा बदामाचे तेल लावून झोपल्याने चेहऱ्यावर आणि शरीरावर चमक येते. नाभीमध्ये ऑलिव्ह ऑइल लावून झोपल्याने कंबरदुखी आणि पोटाच्या आजारांपासून आराम मिळतो. नंबर 16, पांढरे मीठ, पांढरी साखर आणि मैदा यांचा वापर कमीत कमी करा, कारण ते आपल्या शरीराला हानी पोहोचवतात. नंबर 17, लघवी जास्त पिवळी होऊ लागल्यास लिंबू पाणी पिणे सुरू करा. नंबर 18, जेवण केल्यानंतर अपचन किंवा आंबट ढेकर येण्याची समस्या असल्यास जेवणासोबत कांद्यावर लिंबू पिळून खाल्ल्यास अपचन होत नाही. नंबर 19, सकाळी उठल्यानंतर लगेच एक ग्लास कोमट पाणी पिल्याने रोगप्रतिकार शक्ती वाढते, रक्ताभिसरण सुधारते आणि तुमची त्वचा चमकदार राहते. नंबर 20, नाकातून पाणी येत असल्यास काळी मिरी, आले आणि तुळस मधात मिसळून दिवसातून 3 वेळा घ्या. याने वाहणारे नाक बंद होईल. नंबर 21, नाभीत रोज मोहरीचे तेल लावल्याने ओठ मुलायम आणि सुंदर होतात, तसेच डोळ्यांची खाज आणि कोरडेपणा दूर होतो. नंबर 22, हिरड्यांना सूज असल्यास ओव्याच्या तेलाचे काही थेंब पाण्यात मिसळून गुळण्या केल्याने सूज दूर होते. नंबर 23, 1 चमचा काळी मिरी पावडर 1 कप दुधात चिमूटभर हळद टाकून उकळा. हे 2-3 दिवस सतत करून प्या, तुम्हाला मायग्रेनच्या दुखण्यापासून आराम मिळेल.
नंबर 24, आंबट ढेकर येणे, गॅस बनणे, पोट फुगणे, भूक न लागणे अशा कोणत्याही गोष्टीमुळे तुम्हाला त्रास होत असेल तर कांदा आणि आले विनेगरमध्ये बारीक करून चटणी बनवा. या चटणीमध्ये काळे मीठ टाका. हे आठवडाभर जेवणासोबत रोज सेवन करा, याने तुम्हाला खूप फरक पडेल. नंबर 25, लहान मुलांना किंवा वृद्धांना खोकल्यासोबत जास्त कफ येत असेल तर त्यांना 1 चमचा कांद्याचा रस, साखर किंवा गूळ मिसळून द्या. असे दिवसातून 3 ते 4 वेळा केल्याने खोकल्यापासून त्वरित आराम मिळतो. नंबर 26, बद्धकोष्ठात त्रास होत असल्यास संध्याकाळी 4 वाजता किमान 200 ग्रॅम पेरूवर मीठ लावून खावे. त्याचे फायदे दुसऱ्या दिवशी सकाळीच दिसून येतील. 10 दिवस सतत खाल्ल्याने दीर्घकालीन बद्धकोष्ठतेमध्ये आराम मिळेल. गरज वाटल्यावर तुम्ही नंतरही खाऊ शकता. नंबर 27, जेवणानंतर दोन्ही वेळेस अर्धा चमचा बडीशेप चघळल्याने तोंडाचे अनेक आजार बरे होतात आणि कोरडा खोकला, कर्कश आवाज दूर होतो. घशातील कोरडेपणा बरा होतो आणि आवाज गोड होतो. नंबर 28, कांदा बारीक करून त्याचा रस कापडातून गाळून घ्या. नंतर ते गरम करून कानात 4 थेंब टाकल्यास कान दुखणे दूर होते. नंबर 29, गावरान गाईच्या दुधापासून बनवलेले ताजे दही सकाळच्या जेवणासोबत घ्या, याने तुमचे पोट चांगले राहील. नंबर 30, जेवणासोबत कच्चा कांदा खाल्ल्याने रक्तदाब नियंत्रित राहतो. हे ब्लॉक झालेल्या शिरा उघडण्यास देखील मदत करते, ज्यामुळे हृदयविकाराचा धोका कमी होतो. नंबर 31, तुळशीच्या बिया पोटाला थंडावा देतात. ज्या लोकांना पोटात जळजळ असते त्यांनी दिवसातून 2दा याचे सेवन करावे. नंबर 32, संत्र्याची साल पाण्यात भिजवून चेहऱ्यावर फिरवावी, याने चेहरा सुंदर होतो. तसेच दिवसभर चेहऱ्यावर तजेलता येण्यासाठी किमान 1 लिटर पाणी प्यावे. नंबर 33, टोमॅटोची पेस्ट करून त्याचा लेप चेहऱ्यावर लावल्याने चेहरा ताजेतवाना दिसतो. मुरूम, सुरकुत्या, काळे डाग दूर होण्यास मदत मिळते. नंबर 34, घसा कोरडा होत असल्यास आल्याचा रस आणि मध एकत्र करून खावे. नंबर 35, साध्या गव्हाच्या चपात्याऐवजी त्यात थोडे बेसन घालून खाल्ल्याने पोट मजबूत होते. नंबर 36, नारळाच्या तेलाची नखावर मालिश केल्याने दृष्टी सुधारते. नंबर 37, मासे आणि अंडी एकत्र खाल्ल्याने शरीरात उष्णता निर्माण होते. नंबर 38, रात्री जास्त भात खाऊ नये, त्यामुळे पोटात जडपणा येतो आणि नीट झोप येत नाही. नंबर 39, हृदय निरोगी ठेवण्यासाठी हिरव्या भाज्या आणि ताजी फळे खा. नंबर 40, सकाळी उठल्यावर कोमट पाण्यात थोडे मीठ मिसळून गुळण्या केल्याने छाती साफ होण्यास मदत होते. नंबर 41, ब्लॅकबेरीच्या वापराने दात किडणे आणि तोंडाची दुर्गंधी दूर होते. नंबर 42, सकाळी 2 ग्लास पाणी प्यायल्याने शरीरातील घाण साफ होते आणि चेहऱ्यावर चांगली चमकही येते. नंबर 43, मेकअप करण्यापूर्वी 10 मिनिटे आधी खोबरेल तेलाने हलका मसाज करा. याचा वापर केल्याने तुमचा मेकअप लवकर खराब होणार नाही आणि बराच काळ टिकेल.
नंबर 44, जर तुमचे होठ काळे झाले असतील तर संध्याकाळी होटांवर दही क्रीम लावा आणि झोपी जा, याने होठ लाल होतील. नंबर 45, नाभीत बदामाचे तेल लावल्याने पोट हळूहळू कमी होऊ लागते. नंबर 46, मुळांचा रस प्यायल्याने पित्तखडे बनणे थांबते. नंबर 47, आल्याचा छोटा तुकडा रोज चघळल्याने अनेक आजार टाळता येतात. नंबर 48, रोज दही खाणाऱ्यांना युरिन इन्फेक्शन होत नाही. नंबर 49, थोडीशी वेलची गरम पाण्यात मिसळून खाल्ल्याने शरीराचा थकवा दूर होतो. नंबर 50, उन्हाळ्यात त्वचा तेलकट होते, प्रदूषणामुळे चेहरा काळा पडतो व नियमितपणे साफ न झाल्यामुळे मुरूम होतात. चेहऱ्याला स्वच्छ ठेवण्यासाठी बेसनात काकडीचा रस टाकून पेस्ट बनवून चेहऱ्याला लावल्याने चेहरा साफ व स्वच्छ होतो. हे फेस पॅकचे काम करतो. नंबर 51, कापून ठेवलेला कांदा दुसऱ्या दिवशी खाऊ नका, अन्यथा पोटाचे आजार होऊ शकतात. नंबर 52, कांद्याचा सुगंध घेतल्याने हृदय मजबूत होते. नंबर 53, जो माणूस खूप विचार करतो आणि टेन्शन घेतो त्यांच्या चेहऱ्यावर लवकर सुरकुत्या पडतात. नंबर 54, पांढऱ्या कांद्याचा रस केसांना लावल्याने केस गळणे थांबते. नंबर 55, गुलाब पाणी आणि कापूर यांचे मिश्रण एका बादलीत भरून फ्रीजमध्ये ठेवून द्या. मुरूम जेव्हा येतील त्यावेळी कापसाने हे मिश्रण चेहऱ्यावर लावा. हे केल्याने नक्कीच मुरूम कमी होतील. नंबर 56, संपूर्ण चेहऱ्यावर मुरूम पसरले असतील तर हळद आणि कडुलिंबाचे पाणी एकत्र वाटून त्याची पेस्ट तयार करा आणि चेहऱ्यावर लावा. त्याने चेहरा स्वच्छ होईल, कारण लिंबाची पाने रोगप्रतिकारक असतात. नंबर 57, बोटाच्या पेरा एवढा आल्याचा तुकडा घेऊन तो किसावा. त्यावर अर्धा चमचा लिंबाचा रस पिळून चवीपुरते मीठ घालावे व ते मिश्रण चोखावे. यामुळे 5 मिनिटात करपट ढेकर थांबते व अपचनाचा त्रास नाहीसा होतो. नंबर 58, मुलतानी माती पाण्यामध्ये टाकून तिची पेस्ट बनवा, नंतर ती चेहऱ्यावर लावा. मुलतानी मातीला दह्यात मिसळूनही लावू शकतो. मुरमांवर हाही एक चालीम उपाय आहे. नंबर 59, गरम पाण्यात हळद टाकून वाफ घेतल्याने चेहऱ्यावरील छिद्रे खुली होतात आणि चेहरा साफ होतो. मुरूम व्हायला त्यामुळे अटकाव होतो. नंबर 60, तुळस व लिंबांच्या पानाची पेस्ट चेहऱ्यावर लावल्याने मुरूम होत नाहीत. नंबर 61, पाण्यात चंदनाची पावडर टाकून चेहऱ्याला लावल्यास थंडावा मिळतो व चेहऱ्यावर तेज येते. नंबर 62, गुलाबाच्या पाकळ्यांची पेस्ट बनवून चेहऱ्यावर लावल्याने मुरूम कमी होतात. लेप चेहऱ्यावर लावल्याने चेहरा ताजेतवाना दिसतो. मुरूम, सुरकुत्या, काळे डाग दूर होण्यास मदत मिळते. नंबर 63, सूर्यफूल तेलाने केसांना मसाज करा. यामुळे तुमचे केस मऊ आणि रेशमी होतील. तर मित्रांनो, हे होते काही आरोग्य टिप्स. मित्रांनो, हे आरोग्य टिप्स कशा वाटल्या कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा आणि तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.